आज आपण चहाच्या भांड्यामध्ये चहा नाही तर cake बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि कोणीही सहज बनवू शकेल एवढा सोपा हा cake आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी हा cake तयार होतो. तर त्याच्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला वन फोर्थ कप ताजं दही घ्यायचं आहे, जास्त आंबट नको आहे. याच्यामध्येच आपल्याला वन फोर्थ कप तेल टाकायचं आहे. तेलाच्या ऐवजी बटर किंवा तूपसुद्धा घालू शकता, पण ते वितळवून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे थ्री फोर्थ कप आपल्याला पिठी साखर घ्यायची. थ्री फोर्थ कप म्हणजे एक कपापेक्षा थोडीशी कमी साखर इथे घ्यायची. ज्यांना व्यवस्थित गोड आवडतं त्यांनी एक कप भरून साखर घातली तरीही चालेल. मला थोडंसं कमी गोड आवडतं म्हणून मी थोडीशी कमी प्रमाणात घातलेली आहे. हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच कपाने आपल्याला थ्री फोर्थ कप दूध घालायचं आहे. दूध आपल्याला गरज वाटली तर आपण नंतरसुद्धा घालू शकतो. सुरुवातीला एवढंच दूध घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर साखरेच्या काही गाठी वगैरे राहिलेल्या असतील तर त्या व्यवस्थित फोडून घ्यायच्यात. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला one fourth cup custard powder घालायची आहे. कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे आपल्या केकला रंग तर छान येतो, टेक्स्चर छान येतं आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. ही कस्टर्ड पावडर आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. अजिबात याच्या गाठी राहायला नको. याच्या जर गाठी राहिल्या तर cake केकमध्ये त्या गाठी आहेत त्या तशाच राहतात, त्या व्यवस्थित बेक होत नाही आणि ते पीठ खाल्ल्यासारखं होतं. त्याच्यासाठी ही काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर ह्या बाऊलवर आपल्याला एक चाळणी ठेवायची आहे. इथे आपण आता जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते घेणार आहोत. तर इथे मी दीड कप मैदा घेतलेला आहे. एक टीस्पून इथे बेकिंग पावडर घेतलेली आहे. अर्धा टीस्पून आपल्याला सोडा घालायचा आहे आणि हे सगळं चाळून घ्यायचं आहे. चाळल्यामुळे याच्यामध्ये छान हवा भरली जाते आणि थोड्याफार काही गाठी असतील तर मैद्याच्या त्या पण फुटतात. याच्यानंतर याच्यामध्येच आपल्याला एक एक अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स टाकायचं आहे. असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. हे सगळं व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. कट आणि फोल्ड मेथडनी किंवा मग विस्करनी मिक्स करून घेतलं तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. विस्करनी व्यवस्थित मिक्स होताना अजिबात गाठी होत नाही. तर याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला परत वन फोर्थ कप दूध घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गरज वाटली की अजून थोडंसं दूध लागतंय तर तुम्ही थोडंसं दूध अजून घालू शकता. याच्यानंतर याच्यामध्ये खूप सारी टुटी फ्रुटी घालायची आहे. टुटी फ्रुटी याच्यामध्ये खूप छान लागते आणि ही सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर याच्यानंतर मी इथे एक चहाचं भांडं घेतलेलं आहे. तर हे माझ्याकडे नॉनस्टिकचं भांडं आहे, मी ते घेतलेलं आहे. याच्यामध्ये अगदी एक ते दोन थेंब तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिकचं नसेल, स्टील किंवा ॲल्युमिनियमचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जर स्टील किंवा ॲल्युमिनियमचं भांडं यूज करणार असाल तर त्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर थोडासा मैदा स्प्रिंकल करायचा आहे, म्हणजे cake बेक झाला तरी खालच्या साईडनी तो चिकटणार नाही. आणि शक्यतो जाड बुडाचं भांडं आपल्याला इथे वापरायचं आहे.
तर याच्यावर सुद्धा आपण टुटी फ्रुटी टाकलेली आहे. याचं एक झाकण लावून घ्यायचं आहे. जर झाकण नसेल तुमच्याकडे एखादी प्लेट जी व्यवस्थित पॅक बसते ती प्लेट याच्यावर ठेवायची. त्याच्यानंतर गॅसवर आपण एक जाड तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर आपल्याला हे चहाचं भांडं ठेवायचं आहे. जर तुमचं पातेलं जाडबुडाचं नसेल, तवा ठेवल्यामुळे आपले जे cake करपण्याचे चान्सेस असतात ते सुद्धा निघून जातात. त्याच्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला हा cake चाळीस मिनिटासाठी बेक करायचा आहे. चाळीस मिनिट होईपर्यंत अजिबात याचं झाकण वगैरे काढायचं नाही आहे, कारण आपण मध्येच याचं झाकण काढलं तर cake आहे तो फुलत नाही, मध्येच बसतो. तर असं होऊ नये त्याच्यासाठी पूर्णपणे चाळीस मिनिट झाल्यानंतरच हा cake आपल्याला ओपन करायचा आहे. बरोबर चाळीस मिनिटामध्ये आपला cake बेक होतो. मस्त बेक झालेला आहे, तुम्ही पाहू शकता फुलून दुप्पट आपला cake तयार झालेला आहे. हा पूर्णपणे आपल्याला आता थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच तो अनमोल्ड करायचा आहे. हे नॉनस्टिकचं भांडं आहे त्याच्यामुळे अगदी सहज अनमोल्ड होतोय बघा. जर स्टीलचं किंवा मग ॲल्युमिनियमचं असेल तर साईडनी चाकूच्या साह्याने आपल्याला त्याच्या कडा आहेत त्या लूज करून घ्यायच्या. हे पहा किती स्पॉन्जी आणि सॉफ्ट असा cake आपला तयार झालेला आहे. ना ओव्हनची गरज आहे किंवा ना कुकर किंवा कढईची गरज आहे. अगदी सहज हा cake आपला तयार होतो आणि खूप स्पॉन्जी cake तयार होतो. मी तुम्हाला कट करून दाखवते. याची जाळीसुद्धा खूप छान पडलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता बघा किती छान जाळी पडलेली आणि तेवढा स्पॉन्जी आणि सॉफ्ट असा आपला मॉइस्ट cake तयार झालेला आहे. खायलासुद्धा अप्रतिम लागतो. झटपट होणार आपला cake तयार झालेला आहे.